नमस्कार मित्रांनो, मी Swapnil Chavan, the success wave, me founder of the success wave. आजपासून आपले सेव्हन डेज वर्कशॉप चालू होत आहेत. तर आज पहिला दिवस आहे वर्कशॉपचा. तर आज मी तुम्हाला T S W website two point O बद्दल पूर्ण माहिती देणार आहे. सगळ्यात आधी जे तुमच्या स्पॉन्सरने तुम्हाला लिंक शेअर केली असेल किंवा ज्यांच्याकडे नसेल लिंक वगैरे, तर त्यांनी गुगलवर जाऊन टाईप करायचंय. एक मिनिट, मी स्क्रीन शेअर करतोय. दिसते सगळ्यांना स्क्रीन? तर सगळ्यात आधी आपल्याला the success wave now type करायचंय गुगलवर. गुगलवर पहिली जे लिंक ओपन होईल त्याला ओपन करून इथं साईडला लॉग इनचा ऑप्शन दिसेल. इथं तुमची जी रजिस्टर्ड ईमेल I D आहे ती टाकून ओपन करून घ्यायचे आहे. रिमेंबर मी ठेवायचं आणि लॉग इन करून घ्यायचे. लॉग इन झाल्यानंतर तुमच्या पुढे असं एक डॅशबोर्ड ओपन होईल. मोबाईलमध्ये हे असं ओपन नाही होणार, मोबाईलमध्ये सरळ स्क्रीन येते. तर तुम्हाला एक साईडला एक इथं ऑप्शन दिसेल थ्री लाईन्स म्हणून, थ्री लाईन्सवर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला हे मल्टिपल पेजेस ओपन झालेले दिसतील. मल्टिपल पेजेस ओपन झालेले दिसल्यानंतर इथं तुम्हाला प्रोफाईल फोटो ठेवायचा असेल तर माय प्रोफाईल मध्ये जायचं. इथं तुम्ही चेंजेस करू शकता, तुमचे पिक्चर ठेवू शकता, फोटो वगैरे. हे तुमचे नाव नाव वगैरे चेंज करायचं असेल तर इथून चेंज करू शकता. मोबाईल नंबर चेंज करायचा असेल तर इथून चेंज करू शकता. ईमेल I D मात्र तुमची चेंज होणार नाही. ईमेल I D जर चेंज करायची असेल तुम्हाला तर सपोर्ट टीमचा नंबर असेल तुम्हाला टी एस डब्ल्यूचा, the success वेवचा, तर ते तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपला त्यांना मेसेज करायचं की सर तुम आम्हाला ईमेल I D change करायची आहे, ते तुम्हाला चोवीस तासाच्या आत तुम्हाला ईमेल I D change करून देते.
याच्यानंतर तुम्हाला केवायसी करायची असेल तर बाजूला जो ऑप्शन आहे केवायसीचं, केवायसी मध्ये तुमची bank detail, holder name, account number, I F S C code आणि युपीआय I D हे टाकून तुम्ही तुमची केवायसी पूर्ण करू शकता. हे याच्यात काही प्रॉब्लेम असेल तर परत सपोर्ट टीमच्या नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करायचं. त्याच्यानंतर तुमची केवायसी वगैरे जर काही प्रॉब्लेम असेल तर ते सॉल्व्ह केले जातील, न पेंडिंग असेल तर अप्रूव्ह केले जाईल. त्याच्यानंतर थर्ड ऑप्शन आहे माय कोर्सेसचं. आता याच्यात तुमचे कोर्सेस असतील, तुम्ही कोणतं हे बाय केलेलं आहे पॅकेज त्याच्यावर डिसाईड राहील. जर मिनी पॅकेज असतील तर तुम्हाला दोन कोर्सेस दिसतील, तर इलाइट पॅकेज असतील तर चार आणि सिल्वर पॅकेज असतील तर सहा कोर्सेस आणि गोल्ड पॅकेज असतील तर आठ कोर्सेस. म्हणजे जेवढं मोठा कोर्स बाय करसाल, पॅकेज बाय करसाल तेवढे जास्त कोर्सेस तुम्हाला मिळतील. ब्रह्मास्त्र केलं म्हणजे सगळ्या पॅकेजेसचे कोर्सेस तुम्हाला मिळतील. आता ते कोर्सेस झाल्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट अगर घ्यायचं असेल तर तुम्ही सर्टिफिकेटवर क्लिक करायचं. कोर्स पहिले पूर्ण कंप्लीट करून घ्यायचं, पहिले सगळे व्हिडिओज सगळे लेसन्स बघून घ्यायचे, त्याच्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट पण प्रोव्हाइड केलं जाईल. याच्यानंतर फिफ्थ ऑप्शन आहे लीडर बोर्डचं. याच्यात तुमचे चार ऑप्शन आहेत. पहिला आहे टू डेज लीडर बोर्ड, म्हणजे एका दिवसात तुम्ही किती अर्निंग केलेली आहे हे तिथं तुम्हाला दिसून येईल. जेवढी जास्त इन्कम करसाल तेवढ्या लीडर बोर्ड तुमचे इन्क्रीज इन्क्रीज होऊन तुम्ही हे नंबर प्राप्त करू शकता. त्याच्यानंतर सेकंड ऑप्शन आहे seven days leader board earning. एका हप्त्यात तुम्ही किती अर्निंग केलेली आहे हे इथं तुम्हाला दिसेल. Thirty days leader board earning, हे एका महिन्यात तुम्ही किती इन्कम केलेले आहे, नाही तर तुमचे लीडर जे आहेत सगळ्यात जास्त कोणी इन्कम केले आहे हे तुम्हाला दिसून येत असेल. All time leader board, all time leader board मध्ये बी जे सगळ्यात जास्त इन्कम केलेले असेल, अर्निंग केलेले असेल त्यांचे नाव इथं दिसून येत आहेत. सगळ्यात पहिले याज्ञेश सर आहेत, second number Samadhan sir, third number Lucky sir. आता सिक्स्थ ऑप्शन आहे ॲफिलिएट लिंक. आता ही कॉमन लिंक आहे, ही याच्यावर गेल्यानंतर तुम्हाला सगळे पॅकेजेस दिसतील. सगळे म्हणजे ज्यांना जो समोरच्याला जे बाय करायचं असेल तो बाय करू शकतो. हे तुमचं रेफरल कोड आहे. हे सेपरेट लिंक आहेत मिनी पॅकेजचे, elite package, silver package, gold package, diamond package आणि ब्रह्मास्त्र पॅकेज. हे तुम्हाला जर सेपरेट द्यायचं असेल, ज्यांना तुम्ही कोणाला कन्व्हिन्स केलं असेल तर सेपरेट लिंक पण देऊ शकतात. आता याच्यात एक अट आहे, जर तुम्ही इलाइट पॅकेज बाय केलं असेल आणि तुम्हाला सिल्वर सेल करायचं असेल तर तुम्हाला इलाइटचंच कमिशन भेटेल, सिल्वरचं कमिशन नाही भेटणार. जर तुम्ही मोठा कोर्स मोठा पॅकेज बाय केलेला असेल आणि छोटा कोर्स छोटा पॅकेज सेल करत असाल तर मग ते तुम्हाला पूर्ण कमिशन मिळेल. पण एखादी छोटा पॅकेज सिल्वर पॅकेज जर म्हणजे बाय केलं असेल आणि गोल्ड पॅकेज जर सेल केलं तर तुम्हाला सिल्वरचंच कमिशन भेटेल, ही अट आहे. आपण काही दिवसानंतर अपग्रेडचं पण ऑप्शन देणार आहे. अपग्रेड म्हणजे तुम्ही कोर्स जे पॅकेज छोटं पॅकेज जर सिल्वर पॅकेज घेतलं असेल तर तुम्ही गोल्ड पॅकेज पण घेऊ शकता, म्हणजे तुमची प्राइस तेवढी कमी होऊन जाईल. हे ऑप्शन आपण देणार आहे. आता सेव्हन्थ ऑप्शन आहे माय टीम. माय टीम मध्ये तुमचे जे डाऊन लाईन आहेत ते तुम्ही इकडे बघू शकता. काही प्रॉब्लेम वगैरे असेल तर तुम्हाला इथं लगेच समजून येईल. तुमची जशी जशी टीम इन्क्रीज होत जाईल तुम्हाला तस तसे इथे नाव दिसत जाईल आणि तुमचे पॅसिव्ह आणि ऍक्टिव्ह इन्कम इथं दिसेल. आता कोणाबद्दल से सेव्हन्थ एट ऑप्शन आहेत आपलं रिपोर्टचं. तुम्हाला रेफरल बद्दल काही रिपोर्ट करायचं असेल तर इथं ऑप्शन आहे, इथं तुम्ही त्यांचं नाव सर्च करून अमाऊंट वगैरे काही रिपोर्ट करायचं असेल तर इथून करू शकता तुम्ही. पे आउट हिस्ट्री रिपोर्ट करू करायचं असेल, काही चेंजेस वगैरे अमाऊंटमध्ये चेंजेस झालेले असतील तर तुम्ही इथून करू शकता. वॉलेट हिस्ट्री मध्ये जर चेंजेस करायचे असेल तर तुम्ही इथून करू शकता. एट ऑप्शन आहे आपलं ट्रेनिंग. ट्रेनिंग जी असेल ते आता इथं अपलोड केली जाईल, तुम्हाला ट्रेनिंग पण दिसेल दोन तीन दिवसानंतर, कारण आता सेव्हन डेजचं वर्कशॉप चालू झालंय आपलं आजपासून, तर हे एक एक व्हिडिओ अपलोड केले जातील. याच्यात तुम्हाला सगळे म्हणजे सगळे ट्रेनिंग्स दिले जाईल इकडे. आता वेबिनार्स आहे, भारत सरांचा आपण फुल डेज ग्रोथ ॲफिलिएट मास्टरिंगचं एक कोर्स अपलोड केलेला आहे, इथून तुम्ही बघू शकता. याच्यात सगळे म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळून जाईल ॲफिलिएट मास्टरी बद्दल. ही पूर्ण सिरीज आहे, तुम्ही पहिल्यापासून तुमचे ग्रोथ कसं करू शकता बिझनेसला हे इथून शिकू शकता तुम्ही. आता जे ऑफर्स असतात प्रत्येक फेस्टिवलला ऑफर आपण देत असतो, तर तुम्हाला हे इथं दिसेल ऑफर्समध्ये. आता लाईव्ह ऑफर जे चालू असेल, बॅनर वगैरे अपलोड केले जातील वेबसाईट कडून, तर तुम्हाला इथं दिसेल. हे तुम्हाला प्रत्येक टायमाला म्हणजे अपग्रेड होत राहील. फेस्टिवलमध्ये तुम्हाला काही buy one buy one get one पण असू शकतं, लाईव्ह ऑफर्स पण असतात काही, जसे की फ्री I D लावू शकता, हंड्रेड पर्सेंट कॅशबॅकचं ऑफर असते, अपग्रेडेड म्हणजे पॅकेज अपग्रेडचं ऑप्शन असतं. आता कम्युनिटी लिंक्स आहेत, हे तुम्हाला इंस्टाग्राम पेज जे the success वेबचं हँडल पेज आहे इंस्टाग्रामचं, हे तुम्हाला इथून लिंक भेटून जाईल. युट्यूबचं जे हँडल पेज आहे तुम्हाला इथून भेटून जाईल. युट्यूबचं जे चॅनल आहे ते, टेलिग्रामचं जे चॅनल आहे ते तुम्हाला इथून लिंक भेटून जाईल. इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट ग्रुप जॉईन करू शकता, इंस्टाग्रामला फॉलो करू शकता, युट्यूबला सबस्क्राईब करू शकता. हे झाली पूर्ण वेबसाईटची माहिती.